नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज बावीस मार्च सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जर आपण पाहिलं तर कमदाबाचा पट्टा हा पश्चिम बंगालपासून इकडे छत्तीसगड, विदर्भातील भागापासून तशा प्रकारे दक्षिणेकडे केरळ, कर्नाटकपर्यंत विस्तारलेला आहे आणि यात बंगालच्या उपसागरातून येणारे बाष्प खास करून पोचत आहे आणि उत्तरेकडून येणारे थोडंसं कोरडं वारं आणि यामुळेच खास करून या कमदाबाच्या पट्ट्याच्या पूर्व पट्ट्यांमध्ये किंवा पूर्वेकडील किंवा दक्षिणेकडील भागांमध्ये पावसाचे ढग हे दाटलेले पाहायला मिळत आहेत. राज्यात जर सध्या पाहिलं तर पूर्णतः कोरडं वातावरण आहे, कुठेही ढग नाहीत. पण दिवस पुढे जाईल तसं काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामान होऊन काही प्रमाणात पावसाचे वातावरण हे पोषक होताना दिसतंय. सध्या जे काही पावसाचा अंदाज आहे त्यात गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरच्याच एक दुसऱ्या भागांमध्ये थोडाफार पाऊस होण्याची शक्यता दिसते. तर भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिवपर्यंत ढगाळ हवामान राहील. मात्र विशेष मोठ्या पावसाची शक्यता या ठिकाणी दिसत नाही. तरीसुद्धा झालं तर स्थानिक पातळीवर ढग निर्मिती झाली तर एखाद्या गावामध्ये हलके थेंब होतील, विशेष पावसाचा अंदाज नाही. तसेच मध्य महाराष्ट्रात आता पुन्हा एकदा तापमानवाढ होईल. मराठवाडा विभागात तापमानवाढ अपेक्षित आहे. तापमान साधारणतः अडतीस अंश सेल्सिअसपर्यंत पुन्हा एकदा पोहोचण्याची शक्यता दिसते. त्यानंतर जर पा पाहिलं की तालुका निहाय नक्की कोणत्या तालुक्यामध्ये पावसाची शक्यता अधिक आहे तर देवरी, त्यानंतर इकडे कोरची, त्यानंतर अहेरी, सिरोंचा, भामरागड, एटापल्ली, मुलचेरा हे जे काही तालुके आहेत या तालुक्यांमध्ये येत्या चोवीस तासात पाऊस होण्याची शक्यता थोडीशी अधिक आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.